Thane महानगरपालिका मुख्यालयातील पत्रकार कक्षातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अतिशय उत्साहाने साजरी करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त शहर दैनिक पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री आनंद कांबळे, ठाणे जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री संजय पितळे, अतिरिक्त आयुक्त संदीप पाळवी, प्रशांत रोडे, माहिती आणि जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर, पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि पत्रकार यावेळेस उपस्थित होते.
मोरेबंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, चव अस्सल हापूसची, खास आंबे प्रेमींसाठी आंबे प्रेमींकडून. रत्नागिरी आणि देवगडच्या शेतकऱ्यांनी घाम गळून पिकवलेला, गवतात पिकवून मनापासून वाढवलेला अस्सल हापूस, रास्त, अगदी रास्त भावात आणि हो, होम डिलिव्हरीसाठी सुद्धा उपलब्ध. मोरे बंधू आंबेवाले यांचे देवरत्न मँगोज, सत्यम कलेक्शन समोर, घंटाळी रोड, ठाणे पश्चिम. आजच संपर्क साधा.